नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मजेत ना? मी सुप्रिया. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे सकाळी सकाळी माझी डब्याची तयारी चालू आहे. एकीकडे फ्लॉवरच्या भाजीच्यासाठी लागणार सगळं साहित्य घेतले आणि दुसरीकडे कारलं फ्राय करायचं होतं म्हणून. तर इथे मी फ्लॉवर गरम पाण्यामध्ये टाकून ठेवलं थोडा वेळ, कारण त्याच्यामध्ये जे किडे वगैरे बारीक बारीक असतात ते मरून जातात. रात्री जी भांडी घासली होती ती इथे मी लावत होती, कारण म्हटलं मला परात पण हवी होती, म्हटलं पटकन रिकामी करून घ्यावी चपातीचं पीठ मळण्यासाठी. मला इथे तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे मला माझ्या आयुष्यामध्ये सहज असं कोणतीच गोष्ट मिळालेली नाही. त्याच्यामध्ये कष्ट पण भरपूर आले आणि बाकी सगळ्या गोष्टी पण आल्या, कारण सहज मिळालेल्या गोष्टीची कधीच किंमत उरत नाही आपल्याला. तसंच माझ्या बाबतीत काहीसं आहे, प्रत्येक गोष्टीसाठी भरपूर सारे कष्ट घ्यावे लागलेत मला. आणि आता यू यूट्यूबच्या बाबतीत पण तेच सेम होते, फार असे काही व्ह्यूज येत नाहीत, त्याच्यामुळे ठीक आहे, कारण ती माझीच चूक होती. चॅनल चालू करून जवळजवळ झालं नऊ महिने होतील, मी मध्ये चार पाच महिने व्हिडिओ टाकलाच नाही, त्याच्यामुळे आता व्ह्यूज डाऊन झालेत भरपूर. त्याच्यामुळे ठीक आहे, मी माझे प्रयत्न चालू ठेवणार आहे, जे होईल ते होईल, बघू पुढे. त्यानंतर इथे मी दही लावलं होतं रात्री, छान असं दही घट्ट असं झालं आहे, बघू शकताय तुम्ही इथे. तुम्हाला मी दाखवते चमच्याने काढून थोडंसं. हे असं दही आम्हाला खूप आवडतं. नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं.
आज एक महत्त्वाचं पार्सल येते, ते तुम्हाला मी आल्यावर दाखवेनच. ते पार्सल येण्यासाठी मी खूप वाट बघितली आहे आणि तितकीच खुशी पण आहे त्या पार्सलची. ते आल्यावर तुम्हाला मी दाखवते काय मी मागवलं आहे ते.
इथे माझ्या डब्यासाठीच्या आणि आम्हाला खाण्यासाठीच्या चपात्या तयार झाल्यात. परत इकडे भाजी फ्लॉवरची, फ्लॉवर मटारची, आणखीन इकडे मी कारलं भाजायला ठेवले, ते छान असं भाजत येते. त्याच्यानंतर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये तिखट, हळद, मीठ, साखर थोडीशी आणि तीळ थोडेसे टाकायचे. ही खरं तर रेसिपी माझ्या एका मैत्रिणीने सांगितली होती, ती मी जेव्हा मला करावंसं वाटतं तेव्हा करते. खरं तर हे अशा पद्धतीनं केलेलं कारलं खूप छान लागतं. मी आधी नॉर्मलच भाजायची, तिखट, मीठ वगैरे साखर, पण तिने जेव्हापासून तीळ ॲड करायला सांगितलेत ना तेव्हापासून मी तीळ ॲड करते, त्याच्यामुळे खूप छान चव येते त्या कारल्याला आणि आम्हाला पण ते तसंच खूप आवड आवडतं. त्यानंतर इथे स्वराजनं ड्रॉइंग केले ते तुम्हाला दाखवते. तसंच इथे मितालीने सरबत पण बनवलं होतं सगळ्यांसाठी.
काय बनवतेस?
सरबत.
कुणाला?
सगळ्यांना.
Okay okay.
स्वराजमध्येच इथं चित्र पूर्ण झाल्यानंतर खाली गेला होता आत्तूकडे, कारण तो एक ब्रश आणायला गेला होता, कारण त्या ब्रशने तो असं पॉलिश करत होता त्याचं चित्र. ते इथं करून झाल्यानंतर मग मी पण मग ब्लाऊज शिवायला बसली. कालचा उर अर्धवट उरलेला ब्लाऊज कंप्लीट करण्यासाठी तो इथं करून घेते, कारण त्या काकींना दोन तारखेला हा ब्लाऊज द्यायचा होता मला. मग मी तो संध्याकाळी पूर्ण करून घेतला. त्यानंतर मध्येच पार्सलवाले आले, त्याच्यामुळं पार्सल घेतलं. काय पार्सल आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, बघून घ्या. आणि पार्सल म्हटलं की मुलांना ते पार्सल फोडण्याची खूप उत्सुकता असते, तर इथे तेच चाललं आहे. दोघांचं खरं तर वाद चालू होता, मी फोडणार मी फोडणार, पण म्हटलं स्वराजला फोडू दे, तर त्याने फोडलं. बघू शकता इथे काय तो काढून तुम्हाला दाखवतोय ते, कारण जी मागवली ती गोष्ट खूप गरजेची होती माझ्यासाठी, त्यासाठी मी ती मागवली होती. पण बऱ्यापैकी स्वस्तमध्ये मिळाली, पण तशी क्वालिटी पण त्याची एवढी काय खास नाही आहे, पण बऱ्यापैकी आहे. जपून वापरलं तर ती गोष्ट जाऊ शकते लेंदी. तर इथे बघू शकता, तुम्हाला समजलंच असेल मी ट्रायपॉड छोटासा मागवला आहे. तो आता ओपन करून तुम्हाला दाखवते कसा काय आहे तो, आणि तुम्हाला पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि इथे हा ब्लाऊज जो मी शिवायला घेतला होता तो कंप्लीट झालेला आहे, बघू शकताय. दोन्ही म्हणजे त्याचा गळा पण आणि हातांना मी लेस लावली छान अशी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.